परतवाड्यात नवरात्र म्हटलं की एवढा मोठा उत्सव राहते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वाघामाता संस्थान. वाघामाता संस्थान नऊ दिवस पूर्ण रंगारंगानं भरलेलं राहते. मी तुम्हाला आज पूर्ण याची पूर्ण याचा सिरीजच दाखवणार आहे, पूर्ण काय काय होते नेमकं आणि कसल्या कसल्या प्रकारचे इथं प्रोग्राम चालतात. कारण की परतवाड्यातला वाघामातावरचा गरबाचा प्रोग्राम हा सगळ्या ठिकाणी फेमस आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता या साईडले तुम्ही पार्किंग पाहता, पार्किंग बाहेरच्या साईडले लावल्यावर पार्किंग आतमध्ये पण भरपूरशा गाड्या लागलेल्या आहेत इकडे आतमध्ये लावलेल्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अचलपूर परतवाडा पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत एवढ्या मोठ्या दांडग्या बंदोबस्तात आहे, हुल्लडबाजी करणाऱ्याची तर लालच होणार आहे. चला या आतमध्ये. नंतर सर्वात महत्वाचं म्हणजे वाघामाताचं पहिलं गेट, इथं बॅरिगेट लावलेले आहेत आपल्या अचलपूर परतवाडा पोलीस स्टेशनचे बॅरिगेट आहेत. त्यानंतर आतमध्ये येता तुम्ही तर सगळीकडे पाहता की इकडे महिला वर्ग, पुरुष वर्ग जवळपास सगळे आपापल्या श्रद्धेनं येतात आणि वर्षानुवर्ष पिढ्या वर्षानुवर्ष पिढ्यानं पिढ्या इथं हे दुकानं लावतात. जवळपास दोन्ही साईडले दुकानं पाहता तुम्ही.
म्हटलं काय तू सांग ना.
इथले काही दुकान इथले काही दुकानदार आहेत, इथल्या काही दुकानदारांना विचारू. दादा, तुम्ही किती वर्षापासून इथं दुकान लावता?
पण आता दहा पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष.
आणि हे यात्रा झाल्यानंतर?
हे यात्रा झाल्यानंतर आता म्हणतात गॅप असेल, नंतर मग हे भैरवची यात्रा.
जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून इथे हे दुकान लावतात. सोबतच हे दादा जुळलेले आहेत. दादा, तुम्ही कोणत्या गावचे आहेत आणि आज इथं वाघामातावर कशासाठी आहेत?
दर्शनाला आलो बा आपण.
कुठले आहेत?
बोरगा धुरीचे.
अच्छा अच्छा, दर्शनाला एकटे झाले का?
नाही, लेकरं आणले बा दोन पोरात.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. सोबतच आपल्या ताई आहेत. सोबतच ताई, तुम्हाला एक प्रश्न असा आहे की जवळपास आज रेड कलर मध्ये बऱ्याचशा महिला वर्ग दिसून राहिल्या, तर रेड कलर आजच्या दिवशी कशासाठी?
आज म्हणजे असं पावित्र्य आहे की लाल कलर हा तसा शुभ मानला जातो आणि हा ब्रह्मचारिणीचा अं, देवीचा हा आज शुभ रंग आहे आणि शुभ प्रतीक असल्यामुळं सगळं सगळ्या महिला आज ते परिधान करतात. रंगाचं म्हण- म्हणतात कोणी महत्व नाही आहे, पण मला तरी वाटते की सर्व नवरंगाचं महत्व आहे, म्हणूनच आम्ही सर्व महिला ते मानतो आणि त्याला त्या- त्याच्यात तेवढं अं, देवीचं पावित्र्य आहे असं आम्ही सगळ्या समजतो.
बरं, म्हणजे नऊ दिवस नऊ रंग अलग अलग, म्हणजे आज रेड घातला तर उद्या कोणता राहील?
अं, उद्या अं, नारंगी आहे, नारंगी आहे उद्या. म्हणजे सगळे वेगवेगळ्या कलरचं असते, तर ते आम्ही सगळं पावित्र्य मानतोच तेवढं देवीचं.
पहा, म्हणजे परतवाड्यामधल्या वाघामाता या ठिकाणी दुकानदार आहेत आपले साहूजी. साहूजी हे आपले इथं फेमस आहेत, परतवाड्यात फेमस आहे साहूजी. वाघामाता या ठिकाणी तुम्ही किती वर्षापासून दुकान लावता?
कमीत कमी वीस एक वर्ष झाली दुकान लावून.
वीस वर्ष.
इथूनच स्टार्ट आपली दुकानाची, म्हणून आता आपलं कामही वाढलं तरी तरी हे यात्रा सोडत नाही आपण. हे यात्रा भैरम यात्रा कंटिन्यू राहते.
म्हणजे जवळपास इथं दुकानदार जोही आहे पंधरा ते वीस वर्ष आधीपासूनचा लावणारा दुकानदार आहे इथं. आता पोहोचलो आपण वाघामाता मंदिराच्या जवळ. वाघामाता वाघामाताजीचं हे देऊळ आहे. सध्या आरतीचा वेळ झालेला आहे. आरतीचा वेळ झाला असून खूप मोठ्या प्रमाणात इकडे गर्दी दिसून राहिली तुम्हाला. हा आरतीचा वेळ आहे सध्या. आता वेळ झालेला आहे हा साडेसातच्या जवळपास. हा आरतीचा वेळ. सोबत या साईडला पाहता भरपूर असे पुरुष वर्ग इकडे आहेत. सोबतच काका आहेत आपल्या सोबत जुळलेले, जे वाघामाताचे संचालक बॉडीमध्ये आहेत. काका, आज आजचा दुसरा दिवस आणि येणाऱ्या टाइम मध्ये आणखी काय काय उपक्रम राहणार आहेत?
येणाऱ्या दिवसात आपले रस्ता रोड वगैरे बरोबर करायचे आहे. त्याच्यानंतर गार्डनच्या बसायले बुजुर्ग लोकांले व्यवस्था करायची आहे. आरोग्य विभागात थोडं काम करायचे आहे.
सोबतच आपल्या नगर परिषद मध्ये कार्यरत असलेले काका आहेत. काका, आपल्या नगर परिषद मार्फत आणि पोलीस प्रशासन मार्फत कशाची कशा कशी इकडली सोय केलेली आहे?
नगर परिषद मार्फत येथे स्वच्छताची सोय आहे. वेळोवेळी जे आवश्यकता पडते, लाईटची व्यवस्था ते करण्यात येते आणि अं, स्वच्छता विभागचे दररोज आज नवरात्रीचा उत्सव आहे, पण यापूर्वी जे होते सर्व ते नेहमीच शाळाबादप्रमाणे ते येतात येतात आणि जे भासते मंदिरला ते पूर्ण त्याच्यामध्ये होते.
हॅलो हॅलो माईक हॅलो, आवाज बढ़ाओ थोड़ी ठाकरे ठाकरे डेकोरेशन, आवाज बढ़ाओ थोड़ी थोड़ी, हाँ मिठास लाओ बेस, हाँ डिफरेंट बढ़ाना.
जवळपास चांगला प्रतिसाद आणि खूप मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते. आणि सर्वात महत्वाचं, आज लाल कलरच्या साड्या घातलेल्या आहेत महिला वर्ग.
शंभू शंभू.
या साईडले प्रसादाचं ठेवलेलं आहे, देणगी तुम्हाला देता येते, प्रसाद देता येते. महिला वर्गात पूर्ण बसलेल्या आहे इकडे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे देवी वाघामातावरच्या ज्या साड्या दान केलेल्या राहतात त्याच साड्या उतरवल्यानंतर इथं याचं सेल होते. जवळपास इथं या वाघामातावर चढलेल्या साड्या आहेत ना, हा या वाघामातावर चढलेल्या साड्या म्हणजे इथं अं, पावती फाळायची आहे. साडी घेताना काय करायचं काय राहते?
इथे जे वर्षभर आपल्या मातेला साड्या चढवतात भक्त लोक, त्या साड्या आम्ही वर्षभर जमा करतो आणि त्या आजच्या नवरात्रात म्हणजे नवरात्राच्या नऊ दिवसात आम्ही त्या विक्री करतो. तर साडीची किंमत सुरुवातीला शंभर रुपये राहते आणि हे सर्वसाधारण साड्या राहतात आणि काही साड्या जास्त भावाच्या राहतात. जशा मातेला कोणी पाचशे रुपयाची साडी चढवतोय, ते आम्ही फिफ्टी पर्सेंट मध्ये अडीचशे रुपयापर्यंत देतो, त्याची वेगळी पावती देतो. आणि एक ब्लाऊज पीस दहा रुपयाचं, या वर्षी मागच्या वर्षीपासून दहा रुपये झालाय, आधी पाच रुपये होतं.
पाहू शकता म्हणजे अ, जवळपास देवा देवीच्या वरच्या साड्या महिला वर्ग तर पसंत करतातच आणि वर्षभरातले त्यांनी सांगितलं वर्षभराच्या हिशोबानं. सोबत आता या साईडला तुम्ही पाहता मोठ्या प्रमाणात पेंडॉल लागलेला आहे. पेंडॉल मध्ये मोठ्या प्रमाणात गरबा चालू राहते. गरबा मी थोड्या वेळात जर कधी चालू झाला तर शूट दाखवतो. सध्या आरती चालू होणार आहे. आरतीच्या वेळेला इथं आपण पोहोचलेलो आहोत.
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हर हर महादेव. बोलो माता महाकाली की जय. बोलो.
अचलपूरचे सीओ साहेब यांच्या माध्यमातून वाघामाता संस्थानवर आज आरती झालेली आहे. अ, साहेब, आज तुमच्या हाताने आणि दोघांच्या हाताने आरती झाली. नगर परिषदच्या मार्फत आता नऊ दिवस जे होणार आहे ते तर नगर परिषदच्या मार्फत कशी कशी तयारी करून ठेवलेली आहे, जिथं इथं सोय सुव्यवस्था व्यवस्थित राहणार अशी?
दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्त नगरपालिकेद्वारे ज्या सोयीसुविधा करण्यात येतात त्या यावर्षी देखील करण्यात आल्या आहेत आणि त्यामध्ये नागरिकांद्वारे ज्याप्रमाणे सूचना प्राप्त होत आहेत त्यानुसार अधिकाधिक सुधारणा करण्यासाठी नगरपालिका प्रयत्नशील आहे. त्याचप्रमाणे या नवरात्री उत्सवाच्या या प्रसंगी मी शहरातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो.
सोबतच अ, मॅडम आहेत. मॅडम, आज अ, महत्वाचं म्हणजे जवळपास लेडीज वर्ग पूर्ण अ, लाल साडीत दिसत आहे. लाल साडीचं म्हणजे आज अ, महत्व काय आहे?
शक्तीचं ते एक अ, प्रतीक आहे लाल रंग म्हणजे, आणि प्रेमाचंही प्रतीक आहे.
म्हणजे आता नऊ दिवस पूर्ण हे कलर चेंज होत राहतील का?
अ, हो, म्हणजे अम, पूर्वीच्या काळी बायकांना ती एक संधी मिळायची नाही, आता मिळते आहे. त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने ते सेलिब्रेट करतात.
तर नवीन नवीन उपक्रम चालूच राहते. आज अ, येस. आज जवळपास शेक आहे, शेक आहे ना दादा, नेमकं काय आजच्या दिवशी काय ठेवलं?
आज हमने मिल्क शेक रखते हैं हम. हमारा नवरात्र में नौ दिन पूरा मिल्क शेक रहता है और सुबह के टाइम में हम चाय का प्रसाद रखते हैं. तो आज जो है ये रोज वाला रखे हमने और हमारी पूरी नौ दिन तक के ये सेवा मिलती है सभी भक्तों के लिए. प्रसाद का आयोजन हम सुबह चाय और शाम को मिल्क शेक ये रखते ही है.
सुबह के टाइम, सकाळच्या वेळेला वेळ कोणता, जसा मिल्कशेक चहा वगैरे ठेवायचा वेळ?
सुबह जैसा मंदिर में आरती होती है, सुबह छह बजे आरती चालू होती है, सवा छह बजे तक आरती हो जाती है. उसके बाद में हमारा चाय का प्रसाद चालू होता है, तो फिर वो हमारा साढ़े सात आठ बजे तक के हम कंटिन्यू भक्तों को चाय देते हैं. और शाम में भी बस जैसे ही आरती होती है खत्म, वैसे ही हमारा मिल्क शेक डेली बांटना चालू रहता है.
मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी, मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आणि रोजचा उपक्रम आहे. रोजचा उपक्रम असल्याच्यानं आमची भाची पण आहे, उन्नती पण आहे, अधू पण आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे आता खालच्या साईडले खालच्या साईडले गेलो जर आपण खालच्या साईडले जर गेलो तर या साईडले गरब्याची व्यवस्था आहे. सध्या आता गरबा चालू होणार आहे, ती दाखवतो मी तुम्हाला. चला. गरबा दांडीची तयारी फुल दिसून राहिली सगळ्यांच्या हातात. आता दांड्या दिसून राहिल्या, आता हे उडणार आहेत गरब्याचे गरब्यात. महत्वाचा म्हणजे वाघा मातावर होणारा सुप्रसिद्ध गरबा, गरब्याची तयारी, त्यात सगळ्यांच्या तयाऱ्या, खूप सुंदर सुंदर लोकेशन. आता आलोय आपण गरब्याच्या या स्टॉल मध्ये. सध्या आता जवळपास जमा होऊन राहिल्यात सगळेजण. बाहेर पाहिला आपण की खूपशे मुलं मुली अं, दांड्या हातात दांड्या घेऊन आहेत ते. पेंडॉल आहे, तुम्ही पेंडॉलच पहा, तुम्ही वर पहा किती छान डेकोरेशन केलेलं आहे. जवळपास आठ वाजताचा टाइम आहे. इथं या साईडले माताजींची अं, पूजन करासाठी फोटो ठेवलेला आहे. फोटोचं पूजन झाल्यानंतर पहा तुम्ही किती छान लोकेशन, किती छान लोकेशन मध्ये रंगा रंगामध्ये रंगा रंगामध्ये गरबा दिसून राहिला. इथं वरच्या साईडले किती छान किती छान केलेलं आहे.
पेंडॉलच्या नंतर छान असा इथं लॉन आहे. पूर्ण डेव्हलपमेंट वाघामाता संस्थान यांच्या माध्यमातूनच होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बॅनरच्या समोर आपण या साईडला पाहू शकता तुम्ही की मागच्या वेळेला पाहिलं होतं या गाड्या बाहेर होत्या, या वेळेला त्यांना जागा दिलेली आहे वाघामाता संस्थांकडून. आणि लॉनच्या आतमध्ये अं, यांना जागा कशी मिळाली? जा- तुम्हाला जागा अं, संस्थेनं दिली का? संस्था
हा दादा, मी मागच्या वर्षी बाहेर लावलं होतं. आता यावर्षी कसं झालं का, संस्था म्हटली की तुम्ही बाहेर नका लावा, पार्किंगची व्यवस्था होत नाही, म्हणून तुम्ही आतमध्ये लावा. हे जेवढे जेव्हा तुम्हाला भेटते तेवढे पैसे द्या, तेवढी जागी घ्या. धन्यवाद.
तर पावतीच्या प्रमाणे यांची देणगी घेतल्या जाते. त्या देणगीच्या नंतरच इथं सेल्फी स्टिकच्या हिशोबाने इथं हे बनवलेलं आहे. मित्रा, सेल्फी स्टिक कशासाठी आहे?
हा दादा, हे व्हिडिओ काढण्यासाठी आहे दादा. गोल राऊंड वाली आपली मस्त व्हिडिओ निघते. हा गोल फिरते. आपला सेटअप चिखलदऱ्यातला सेटअप आहे हा. मी चिखलदऱ्यातलाच तिकडचा आहे.
त्यानंतर या साईडला जशी एक चौपाटी जे भरते त्या चौपाटीच्या हिशोबानं जवळपास इकडे उसाचा रस आहे, आईस्क्रीम, खुशी दाबिली, म्हणजे महत्वातले परतवाड्यातले सुप्रसिद्ध आणि चांगले चांगले जे स्टॉल आहे जवळपास वाघामाता या ठिकाणी लागलेलेच आहेत. जवळपास आतमध्ये पूर्ण चौपाटी, यावर्षी पूर्ण चौपाटी पूर्ण चौपाटी आतमध्ये म्हणजे लॉनचा एरिया जवळपास हा खाली होता आणि याची जवळपास त्यांनी बऱ्यापैकी बऱ्यापैकी यूज केलेला आहे. आणि लहान मुलांसाठी लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था, सोबतच पोलिसांचा चांगला दांडगा बंदोबस्त, लहान मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था, लहान मुलांसाठी खेळण्याची खूप चांगली व्यवस्था. कारण यावेळी कसं आहे, आतमध्ये खूप चांगली जागा असल्यामुळे इथं चौपाटीच्या हिशोबानं म्हणजे छोट्या मोठ्या गाड्या लाव लावण्यात आलेल्या आहेत. त्यासाठी पण त्यांनी एक छोटीशी पावती काही असणार त्यांची, त्या हिशोबानं लावलेली आहे. क्या बोलते भैया बसा. वाघामाता संस्थानचं सांगायचं म्हणजे असं की पुरे नऊ दिवस हे आस्था आणि स- आपल्या आस्थाच्या हिशोबानं तर होतातच, पण सोबत सोबत लहान मुलांना इथं एन्जॉयमेंट भरपूर. आणि यावेळी ना काय केलं महत्वाचं म्हणजे हे युनिक केलं त्यांनी, काय एक छोटीशी पावती देऊन बाकीच्या गाड्या त्यांनी ज्या बाहेर पार्किंगची जागा नव्हती ते आतमध्ये यावेळी लावल्या, एक छोटीशी पावती आहे त्यांची, नऊ दिवसाची ते अं, करतात. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर जे आता तुम्ही पूर्ण याचा जो आढावा पाहिला, जर कधी कोणी नवीन असेल ना तर आपला चॅनल आता ग्रो होऊन राहिला, तुम्ही याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा सगळ्यात महत्वाचं म्हणजे.